रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पदाधिकारी, भारत जोडो अभियानचे सर्व रायगड जिल्ह्यामधले कार्यकर्ते, कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे सर्व प्रतिनिधी, या सर्वांना एक जोरदार जिंदाबाद. शेतकरी कामगारांच्या एकजुटीचा. आज आपण इथे एका महत्वाच्या कायद्याचा निषेध करायला जमलोय आणि आज जसे इथे जमलोय ते फक्त रायगड जिल्ह्यात नाही, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये आजच एकाच वेळी हे आंदोलन होत आहे. आणि जसं जिल्ह्यात होत आहे तसंच वेगवेगळ्या तालुक्यात सुद्धा एकूण पंच्याहत्तर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आजचं असंच आंदोलन होत आहे. आणि ते का होत आहे हा विषय खूप समजून घेतला पाहिजे. आपण जाणते कार्यकर्ते आहोत, जागृत नागरिक आहोत. हे महायुतीचं सरकार ज्या पद्धतीने सत्तेवर आलेलं आहे महाराष्ट्रात ते आपण सगळे जाणतो. खोके संस्कृती रुजवून, पक्ष फोडून, मुख्य नेत्यांच्या मागे ईडीची तलवार टांगून ज्या पद्धतीने सत्ता यांनी मिळवली आहे ती सत्ता मिळवून यांना पुरेसं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात जो दणका बसला भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला, त्यामध्ये सामाजिक संघटनांचा मोठा वाटा होता हे जाणून त्यांनी आज जे विधेयक आणलंय ते त्यांचा बंदोबस्त करायला आणलंय. सर्व प्रकारचे जागृत नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यांचं तोंड बंद करण्यासाठी म्हणून हा कायदा आहे. आणि या कायद्यामधल्या एक एक तरतुदी पाहिल्या, तुम्हाला पत्रक दिलंय ते काळजीपूर्वक वाचा. पण असा मोर्चा काढणं हे सुद्धा त्या कायद्यामध्ये बेकायदेशीर ठरवण्यात आलेलं आहे. सरकारवर टीका करता कामा नये. कोणत्याही मंत्र्यावर, सरकारी यंत्रणांवर, सरकारच्या धोरणांवर, सरकारच्या कायद्यावर टीका करणं हेच या कायद्याने बेकायदेशीर ठरवलं. म्हणजे जो अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मागे दिवा दिला की कोणीही जागृत नागरिक सरकारवर टीका करू शकतो, मग ते देशाचे पंतप्रधान असोत, राष्ट्रपती असोत की राज्याचे मुख्यमंत्री असोत, या सर्वांवर टीका करायचा आपल्याला अधिकार आहे. पण तो अधिकार काढून घेण्याचा डाव या विधेयकामागे आहे. कायद्याचं नाव त्यांनी दिलेलं आहे जनसुरक्षा विधेयक. पण हे जनांच्या सुरक्षेसाठी आणलेलं नाही माझ्या भावा बहिणींनो, हे आणलेलं आहे यांच्या सत्तेच्या सुरक्षेसाठी, यांच्या जुलमी व्यवस्थेच्या सुरक्षेसाठी, यांच्या भ्रष्ट व्यवस्थेच्या सुरक्षेसाठी. आणि त्या विरोधात कोणी आवाज उठवता कामा नये म्हणून हा सगळा बंदोबस्त आहे. आणि जे सरकारवर टीका करतील त्यांचं काम बेकायदेशीर ठरवण्यात येईल, त्यांच्या संघटना बेकायदेशीर ठरवण्यात येतील आणि त्या संघटनेची सगळी प्रॉपर्टी, मालमत्ता जप्त करण्यात येईल. कार्यकर्त्यांवर तीन वर्ष ते सात वर्षाची सजा त्यांना ठोठावण्यात येईल. लाखोंचा दंड आहे तो दंड बसवण्यात येईल. कशासाठी? तर संविधानाचा आपली जबाबदारी निभावल्याबद्दल. या सरकारला संविधानाचं काहीच पडलेलं नाही आणि त्यामुळे ते या विचाराच्या विरोधात उभे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला अन्यायाविरुद्ध झगडायला शिकवलंय. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी सगळ्यांच्या समतेसाठी लढायला शिकवलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर या देशाला पिढ्यान पिढ्यांचा मार्ग संविधानाच्या रस्त्याने दिलेला आहे आणि महात्मा गांधींनी सत्याग्रहाचा मार्ग दिलाय. या सगळ्यांच्या मार्गावर चालणारे आपण लोक आहोत. पण आमच्यापैकी अनेकांना हे सरकार अर्बन नक्षल ठरवू पाहत आहे. हे नक्षलवादी आहेत असं त्यांनी विधान विधिमंडळाच्या सभागृहातच केलेलं आहे. आम्ही या जिल्ह्यात पस्तीस वर्ष काम करतोय. जेव्हा कधी आमचा मोर्चा निघतो, फक्त एक पोलीस बंदोबस्ताला देतात, कारण त्यांना माहिती आहे की या लोकांच्या हातून एकही दगड उचलला जाणार नाही, एकही काठी उगारली जाणार नाही. अहिंसेच्या, शांततेच्या आणि संविधानिक कक्षेतच आंदोलन होतील. पण असं करणाऱ्यांना सुद्धा हे अर्बन नक्षल ठरवू पाहत आहे. तेव्हा या कायद्याचा बिमोड आपल्याला केला पाहिजे, विरोध केला पाहिजे आणि एकमेव मागणी महाराष्ट्रभरातून कानाकोपऱ्यातून उठते, हे संविधान विरोधी विधेयक विना शर्त मागे घ्या, हा कायदा पूर्णपणे रद्द करा. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हे आवाहन आहे की तुम्ही जी संस्कृती रुजवू पाहताय ती मनुवादी संस्कृती आणि त्या मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच जिल्ह्यात चवदार तळ्यावर केलेलं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते हे सगळे त्या चळवळीमध्ये बाबासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून नारायण नागो पाटीलांसह अनेक लढवय्ये या रायगडच्या भूमीतच उभे राहिले आणि मनुस्मृती दहनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यामुळे आपल्याला एक वारसा निभावायचा आहे, या जिल्ह्याचा क्रांतिकारी वारसा, या जिल्ह्याच्या चळवळीचा वारसा. आणि म्हणून आजचं हे पाऊल महत्वाचं आहे. आणि फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते हे सगळे त्या चळवळीमध्ये बाबासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून नारायण नागो पाटीलांसह अनेक लढवय्ये या रायगडच्या भूमीतच उभे राहिले आणि मनुस्मृती दहनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यामुळे आपल्याला एक वारसा निभावायचा आहे, या जिल्ह्याचा क्रांतिकारी वारसा, या जिल्ह्याच्या चळवळीचा वारसा. आणि म्हणून आजचं हे पाऊल महत्वाचं आहे. आणि फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना हे आवाहन, की तुमच्या संस्कृतीला आम्ही घाबरणार नाही, तुमच्या खोकेशाहीला आम्ही घाबरणार नाही. तुम्ही राजकीय पुढारी ईडीची तलवार टांगून फोडले, सामाजिक कार्यकर्ते तुम्हाला माहिती आहे की ईडीची तलवार लावता येणार नाही, म्हणून या कायद्याची तलवार तुम्ही आमच्या मागे उभी केली. आणि मी मनापासून आभार मानते महाविकास आघाडी आणि सर्व घटक पक्षांच्या नेत्यांचे की हा खरं तर कायदा सामाजिक संघटनांविरोधी आहे, पण या सगळ्या संघटनांच्या बरोबरीने आज हे सर्व पक्ष मैदानात उतरले, कारण हे जे रण आहे, हे जे लोण आहे ते फक्त सामाजिक कार्यकर्त्यांपुरतं राहणार नाही, राजकीय कार्यकर्ते, पत्रकार, वकील या सर्वांना याच्यात अडकवलं जाणार आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी एकीने लढलं पाहिजे. आणि एक शेवटचं आवाहन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करून थांबते, आणि ते आवाहन असं आहे की महाराष्ट्राला एक उज्ज्वल इतिहास आहे, प्रगतिशील इतिहास आहे. त्या इतिहासाच्या वाटेवर महायुतीचं सरकार, भारतीय जनता पक्षाचं सरकार हे प्रगतिशील विचारांना काळीमा फासणारं होतं, असं इतिहासात नोंद व्हायला नको असेल तर आज आणलेला कायदा विना शर्त मागे घ्या. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. हिटलरशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
लढेंगे.
जीतेंगे.